जाफराबाद तालुक्याचे तहसीलदार यांना तालुका अध्यक्ष समाधान पाटील कळंबे यांनी गारपिटीची दिली माहिती. जाफराबाद तालुक्यात काल झालेल्या अवकाळी पावसामुळे सदरील काही भागामध्ये गारपीट झाल्याची माहिती टेंभुर्णी प्रतिनिधी सुनील जोशी यांनी दिली. सव्वीस दोन दोन हजार चोवीस रोजी रात्री अचानक अवकाळी पावसाने सुरुवात केली. या पावसामध्ये काही भागामध्ये गारपिटीचा तडाखा, फळबाग, कांदा बियाणे, ज्वारी, गहू अनेक पिकाची नुकसान झाली असून या पिकाचे पंचनामे करण्यासाठी शरद पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष समाधान पाटील कळंबे यांनी माजी मंत्री राजेश भैया टोपे, अंबादास पाटील दानवे, नाना पाटोळे, विजय वडेट्टीवार यांना सूचना देऊन झालेल्या सदरील झालेल्या शेतकऱ्यांची नुकसानीचा पंचनामा करून विधान भवनामध्ये शेतकऱ्यांचा प्रश्न मांडावा ही विनंती जाफराबाद तालुक्याचे तालुकाध्यक्ष यांनी फोनद्वारे केली. B K forty seven.